नमस्कार, महासत्ता ऑनलाईन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्यात सर्वत्र मुसळधार पाऊस सुरू आहे. परिणामी panchganga नदीची पाणी पातळी जी आहे ती झपाट्याने वाढत असल्याचं आपण पाहतोय. खरं तर आपण सध्या उभा आहोत ते राष्ट्रीय महामार्गावर उभा आहोत आणि या ठिकाणी सर्वांना अपडेट राष्ट्रीय महामार्गाचं जाणून घ्यायचं आहे आणि यासाठी आपण या राष्ट्रीय महामार्गावर आलेलो आहोत. तुम्हाला ही राष्ट्रीय महामार्गाची दृश्य या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. राष्ट्रीय महामार्गाची दोन्ही बाजू जी आहे ती सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मात्र या ठिकाणी जर पाहिलं पटेल हॉल जो आहे त्या पटेल हॉल जवळ हे पाणी जे आहे ते आलेलं आहे. संपूर्ण इथल्या परिसरातील जी काही कमर्शियल दुकान आहे ती संपूर्ण पाण्यात गेल्याचं आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे ते पाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नेहमी 2019 असेल, 2021 चा महापूर असेल, या दोन्ही महापुरामध्ये याच ठिकाणी आपण जिथं या ठिकाणी आता सध्या उभा आहोत त्याच ठिकाणी पाणी जे आहे ते आलेलं होतं. मात्र अद्याप या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग हे दोन्ही बाजूंना सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र पावसाचा जोर जर कायम राहिला तर ही जी पाणी पातळी आहे ही पाणी पातळी वाढण्याची शक्यता आहे. खरं तर आता सध्याची पंचगंगेची पाणी पातळी जी आहे ती 45 फूट 8 इंच इतकी आहे. संत गतीनं हे पाणी जे आहे पाणी पातळी वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर राधानगरी धरणाचे 6 स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आले होते, मात्र त्यातले 2 दरवाजे जे आहेत ते बंद झालेले आहेत. त्यामुळं कोल्हापूरकरांना दिलासा मिळालेला आहे. मात्र पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होतानाच आपल्याला पाहायला मिळते. संत गतीनं का असे नाही, पाणी पातळी वाढतानाच आपल्याला चित्र पाहायला मिळते. ही दृश्य आहेत राष्ट्रीय महामार्गावरची, ही दृश्य आहेत. या ठिकाणी बायपास मार्ग जो आहे, राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूला असणारा बायपास मार्ग, त्या बायपास मार्गाच्या बाजूला असणाऱ्या या मार्गावर पाणी आलेलं आहे आणि इथली सर्व दुकानं जी आहेत, लग्नाचे हॉल आहे ते सर्व जे आहेत ते पाण्यात गेलेले आहेत. मात्र बाजूला असणारा राष्ट्रीय महामार्ग जो आहे तो अद्याप सुरळीत सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही बाजूंनी ही वाहनं <coughs> या ठिकाणी सुरू आहेत. मात्र पावसाचा जोर जर कायम राहिला तर मात्र ही पाणी पातळी वाढण्याची शक्यता आहे. खरं तर जिल्ह्यातील एकूण 94 बंधारे सध्या पाण्यात आहेत. मात्र पाण्याची पातळी जी आहे ती संथ गतीने वाढताना आपल्याला पाहायला मिळते. ही दृश्य राष्ट्रीय महामार्गाची तुम्ही पाहू शकता. राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक जी आहे ती सुरळीत सुरू आहे. आपण महासत्ताच्या माध्यमातून राष्ट्रीय महामार्गाची ही दृश्य तुम्हाला दाखवतोय. राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक जी आहे ती सध्या सुरळीत आहे. मात्र बाजूला असणाऱ्या बायपास मार्गावर मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे आणि हा बायपास मार्ग बंद झालेला आहे. बायपास मार्गाच्या शेजारी असणारी जी काही दुकाने आहेत, त्याच पद्धतीने हॉल आहेत, ही पाण्याखाली गेलेली आहेत. जिल्ह्यातील एकूण 94 बंधारे सध्या पाण्याखाली आहेत. मात्र दिलासादायक गोष्ट म्हणजे राधानगरी धरणाचे दोन दरवाजे बंद झालेले आहेत, त्यामुळे पाण्याचा विसर्ग कमी झालेला आहे. दुसरीकडे आलमट्टी धरणातून सुमारे 3 लाख इतका पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू आहे. त्यामुळे कोल्हापूरकरांना निश्चितच या निमित्तानं दिलासा मिळाला आहे. राष्ट्रीय महामार्गावरची ही दृश्य तुम्ही पाहू शकता. दोन्ही बाजूला वाहतूक सुरळीतपणाने सुरू आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.